नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत J N C City News. कॅमेऱ्यावर आहे सुमेध जिरवणकर आणि क्रिएटिव्ह हेड मयूर सांगोळे. महाराष्ट्र सरकारची अवस्था मोठी आता बिकट झालेली आहे, कठीण झालेली आहे. एक हिवाळी अधिवेशन पार पडलं, मात्र या अधिवेशनादरम्यान कुठल्याही मंत्र्याला खाते वाटप झालेलं नव्हतं. त्यामुळे अधिवेशनभर सगळा किल्ला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाच लढवावा लागला. गेल्या सरकारमध्ये हे सर्व रेसचे घोडे या महाराष्ट्र विकास रथाला लावले असं सांगितलं होतं आणि आता पुन्हा तेच घोडे या महाराष्ट्राच्या विकास रथाला लावलेले, फक्त काही घोड्यांची खाद्यबदल झालेली आहे. मुख्यमंत्री पदावर एकनाथ शिंदे यांच्या ऐवजी देवेंद्र फडणवीस आहेत आणि उपमुख्यमंत्री पदावर देवेंद्र फडणवीसच्या ऐवजी एकनाथ शिंदे गेलेले आहेत. असं असताना देवेंद्र फडणवीस मात्र ही त्यांची दुसरी इनिंग, खरं म्हणजे तिसरी इनिंग मुख्यमंत्री म्हणून, कारण मधली एक काही तासांची त्यांची इनिंग झाली होती. या तिसरी इनिंगमध्ये त्यांनी घोडदौड कायम ठेवण्याचा इरादा बोलून दाखवलाय. प्रत्येक मंत्र्याला त्यांनी एक आराखडा, कृती आराखडा दिलेला आहे आणि शंभर दिवसामध्ये त्यांचं प्रगती पुस्तक तपासलं जाणार आहे. असं असताना हा विकास रथ याला तीन तीन घोडे लावलेले असताना सुद्धा एकटे देवेंद्र फडणवीसच हा रथ ओढताना दिसत आहेत. कारण सत्ता स्थापन झाल्यापासून, खरं म्हणजे सत्ता स्थापन होतानाच बरीच खळखळ झाली. एकनाथ शिंदे यांचे रुसवे फुगवे होते. त्यानंतर खाते वाटपावरून बऱ्याच प्रमाणामध्ये मतभेद होते. त्यानंतर आता पालकमंत्री पदावरून देखील धुसफूस सुरू आहे. आणि असं असताना खाते वाटप झाल्यानंतरही बऱ्याच मंत्र्यांनी अद्यापही कार्यभार स्वीकारलेला नाही. आता सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन जवळ आलेला आहे. त्या प्रजासत्ताक दिनाला ध्वजारोहण जिल्ह्याच्या ठिकाणी ध्वजारोहण करण्यासाठी त्या त्या जिल्ह्याचे पालकमंत्री जातात, तोपर्यंत तरी या महाराष्ट्राच्या जिल्ह्यांचे पालकमंत्री निश्चित होणार आहेत की नाही असा प्रश्न सर्वसामान्य जनतेसमोर पडलेला आहे. खरं म्हणजे एवढं पाशवी राक्षसी बहुमत मिळाले असताना देखील राज्याचा कारभार जितका सुरळीतपणे चालायला पाहिजे होता त्या पद्धतीनं चालताना दिसत नाहीयेत. दोन उपमुख्यमंत्री, त्यापैकी एक एकनाथ शिंदे हे अज्ञातवासात गेलेले दिसत आहेत आणि अजित पवार हे काही समोर येताना दिसत नाही. एवढा सगळा गदारोळ महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. एक परभणीचं प्रकरण असेल, त्या ठिकाणी एका मागासवर्गीय कार्यकर्त्याचा पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झालेला आहे. त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरच्या घटनेच्या प्रतिकृतीची विटंबना झाली, त्यानंतर जी परिस्थिती उद्भवली, त्याचबरोबर बीड जिल्ह्यामध्ये मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली, त्या ठिकाणी खंडणीच्या देखील प्रकरण समोर आलं आणि हे सगळा पर बीड जिल्हा हा दहशतीखाली वावरत आहे अशा पद्धतीचं वक्तव्य जनता तर करतीच आहे, पण त्याही पेक्षा हिवाळी अधिवेशनामध्ये, नागपूरच्या अधिवेशनामध्ये बीड जिल्ह्यातल्या लोकप्रतिनिधींनी, आमदारांनी सभागृहाच्या कामकाजामध्ये भाग घेताना त्या ठिकाणी ते बोलून दाखवलेलं आहे. यावरून या ठिकाणची परिस्थिती किती गंभीर आहे याची कल्पना येते. मात्र असं होत असताना देखील त्या ठिकाणी धनंजय मुंडे जे सरकारातले मंत्री आहेत, अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीचे मंत्री आहेत, त्यांचे निकटवर्तीय निकटवर्तीयच नव्हे तर त्यांच्याशी आर्थिक संबंध असलेले, त्यांच्याशी व्यवसायामध्ये पार्टनर असलेले, भागीदारी असलेले लोक यामध्ये आरोपी म्हणून पोलिसांच्या ताब्यामध्ये गेलेले असताना अजितदादा पवार यावर ब्र शब्द काढत नाहीत. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे आता हे सत्तेमध्ये सोबत आहेत, असं असताना बंधूंबद्दल देखील पंकजाताई काही बोलताना दिसत नाहीयेत. संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे एवढंच बोललं जातं, मात्र जे आरोपी पोलिसांच्या कस्टडीमध्ये आलेले आहेत यांचा खटला हा फास्टॅगवर चालवावा, त्याचबरोबर निष्पक्षपणे याची चौकशी व्हावी म्हणून धनंजय मुंडे मंत्री आहेत त्यांचा राजीनामा घ्यावा अशा प्रकारची मागणी पंकजाताईकडून काही येत नाहीये. भाजपचेच आमदार सुरेश धस मात्र ती मागणी लावून धरतात. तेच नव्हे तर विरोधी पक्षातले सर्व मंडळी एकत्र येऊन आक्रोश मोर्चा काढतात. पुण्यात आक्रोश मोर्चा झाला, बीडमध्ये आक्रोश मोर्चा झाला, परभणीमध्ये आक्रोश मोर्चा झाला. असं असताना देखील मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस अद्यापपर्यंत अजितदादा पवार यांच्या माध्यमातून धनंजय मुंडेंचा राजीनामा मागत नाहीयेत. मान्य आहे, हे एक कोलिजन गव्हर्नमेंट आहे. कोलिजन गव्हर्नमेंटमध्ये मुख्यमंत्र्याला काही स्वतंत्रपणे एकतर्फी निर्णय घेता येत नाहीत. मात्र घटक पक्षांच्या पक्षप्रमुखांना विश्वासात घेऊन आणि महाराष्ट्राच्या जनतेच्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचवून त्या भावनांचा आदर करून या मंत्र्यांचा राजीनामा किमान ते निर्दोष सिद्ध होईपर्यंत त्यांचा राजीनामा घेणं हे क्रमप्राप्त असताना असं मात्र होताना दिसत नाहीये. आणि यामुळे आता जनतेच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झालेला आहे की खरोखरच संतोष देशमुख यांचे मारेकरी असतील किंवा खंडणीच्या गुन्ह्यातील आरोपी असतील यांची खरंच निष्पक्ष चौकशी होणार आहे का आणि यांना शिक्षा होईल का, इथपर्यंत हे प्रकरण निष्पक्षपणे नेलं जाईल का, याबद्दल लोकांच्या मनामध्ये आता शंका उत्पन्न होत आहे. आणि एवढं बहुमत असताना देवेंद्र फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री तडकाफडकी निर्णय का घेत नाहीत किंवा कठोरपणे निर्णय का घेत नाहीत याबद्दल देखील आता जनतेच्या मनामध्ये शंका येऊ लागलेली आहे. जे विरोधकांकडून आरोप होतात की काहीतरी भानगड करून, काहीतरी गडबड करून हे सगळं बहुमत मिळवलेलं आहे, ही निवडणूक जी आहे तर महायुतीनं जिंकलेली असा आरोप विरोधकांकडून होतो, मात्र त्याचे कसलेही पुरावे समोर येत नसल्यामुळे जनता काही त्यावर तेवढी त्यांच्या बाजूने आकृष्ट झालेली नव्हती. मात्र आता अशी शंका येऊ लागलेली आहे की खरोखरच या महायुतीनं काहीतरी घोळ करून या निवडणुका जिंकलेल्या आहेत का, आणि मग तो घोळ काय केलेला आहे हा विरोधी पक्षांना त्याचं आकलन होत नाहीये. मात्र जे जिंकून आलेले घटक पक्ष आहेत, जेवढे आमदार आहेत, या पक्षाच्या नेत्यांना, घटक पक्षांच्या नेत्यांना या घोळाबद्दल संपूर्ण माहिती असणार आहे आणि म्हणून त्यांच्या विरोधात कारवाई केल्यास हे सगळे घोळ हे आपले घटक पक्षच बाहेर काढतील या भीतीमुळे तर धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यायचं धाडस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करत नाहीयेत का अशी शंका लोकांच्या मनामध्ये येऊ लागलेली आहे. एकूण काय महाराष्ट्राची परिस्थिती, हा महाराष्ट्राचा विकास रथ हा टांगापलटी आणि घोडे फरार अशी अवस्था झाल्याची चर्चा आता लोकांमध्ये होऊ लागलेली आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि हो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर आणि लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ प्राधान्यानं बघायला मिळेल म्हणून आमचं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.